मी खपाखप बोलत असतो. हां, मी सोडित नाही. ते येत कुठं कोणी ते फिरकतच नाही तिकडं कोणी, कारण मला समाजाशिवाय काही कळत नाही दुसरं.
हम्म. हम्म. हम्म.
मी समाजाच्या गोरगरिबांचे पोरं मोठे व्हावेत म्हणून येडा झालेलो आहे.
हम्म.
हां, त्यामुळे मी ते विचार नाही करत त्यांचा. ते पाठिंबा मिळवाले ते कशा बसूनसुद्धा देत नाही थोडा वेळ त्यांना. मी माझं स्वप्न आहे की माझ्या गोरगरिबांचे पोरं मोठे झाले पाहिजे, ते आरक्षण आम्हाला मिळवायचं. म्हणून मराठ्यांनी राजकारण आणू नका. हे 2 महिने काही पोळा आहे यांचा आता. हां हां, हे पोळा आहे यांचा, यांच्यात विनाकारण वरगडू नका. मजा बघा, मजा बघणार आहे मराठा समाजसुद्धा. कोण काय करतोय कसं टायमाला राईट कार्यक्रम दाखवणार. मराठा एवढं सोपं समजू नका, ते लय हुशार आहे. नाही ना उभा राहिले मराठ्यांनी एक बी उमेदवार नाही दिला ना, पाडण्यासुद्धा लय ताकद आहे. मराठ्याच्या मताला भेट नाहीत ना, असे पाडा की तिथून पुढं कवाच म्हणले पाहिजे नाही देव भरायचं म्हणून. आव्हान केलं ना आमच्या 100% मराठ्यांनी यावेळेस मतदान करायचं, 100%. तुम्हाला ज्याला निवडून आणा त्याला आणा, ज्याला पाडा त्याला पाडा. मी म्हणणार नाही तुम्ही विकास आघाडी कोणची त्याला करा, काही महायुती याला करा, पण ओळं पण विसरायचे नाही आणि आपली फसवणूक केली ते विसरायचं नाही. पाडण्यासुद्धा खूप मोठा विजय, खूप मोठा विजय. मला एक प्रश्न कळाला नाही,
मग पाडला तरी कोणाचा ना कोणाचा उमेदवार निवडून येणार आहे. एक तर महाविकास आघाडीचा येईल किंवा महायुतीचा येईल.
मग तो
मग तुम्हीच उमेदवार का देत नाही?
सगळ्या सोयऱ्यांच्या बाजूने असतील ना, सगळ्या सोयऱ्यांच्या बाजूने असतील.
हां,
मराठा आणि कुणबी एक आहेत या कायद्याच्या बाजूने असतील, त्यालाच मराठी मतं देतील ना. असं कोणाला उधळायला आता मोकळे नाहीत आम्ही.
उमेदवाराची चर्चा आहे, महायुतीचा उमेदवार ठरणार. तुमच्याकडनं काही उमेदवार देण्याच्या संदर्भात काही निर्णय झाला का? अनेक लोक आपल्या जवळचे इच्छुक आहेत, त्यांचंही म्हणणं आहे की आपला पाठिंबा.
त्यांचं वैयक्तिक म्हणणं असणं वेगळं, परंतु आम्ही कुठलाच उमेदवार दिलेला नाही, अपक्ष पण नाही आणि कोणचाच नाही, आणि कोणाला पाठिंबा पण दिलेला नाही.
हम्म. हम्म.
कारण राजकारण आपला मार्ग नसल्यामुळं हा समाज खूप दिवसांनी एकत्र झालेला आहे.
हम्म.
त्या राजकारणापायी मराठा समाजाचं आरक्षण मागं राहायचं आणि राजकारणाच पुढं यायचं, कारण आपल्या रक्तारक्तात राजकारणापेक्षा आरक्षण असणं गरजेचं आहे.
हम्म. हम्म.
म्हणून आम्ही कोणालाही पाठिंबा दिलेला नाही, कुठलाच उमेदवार उभासुद्धा केलेला नाही राज्यभरात कुठंच.
छगन भुजबळ नाशिकच्या निवड.
त्याचा धंदा जे उभा राहणं ते काय नवीन थोडंच आहे.
हम्म.
समाजाचा गोरगरिबांचा उपयोग करून स्वतः मोठं व्हायचं आणि गोरगरिबांच्या मुंडक्यावर पाय द्यायचा, त्याचा धंदाच आहे.
हम्म. मात्र मध्यंतरी ज्या वेळेला त्यांची प्रतिक्रिया घेत असताना त्यांनी असं म्हटलं,
ओबीसीतून आरक्षण देऊ नका, त्याला विरोध नाही म्हणते तर काय म्हणते? आमचं ओबीसीतच नोंदी सापडल्या ना. किती दिवस तू असं खोटं बोलणार आहे? किती दिवस असं गोरगरिबांच्या पोरांचं रक्त पिणार आहेस? आमच्या आत्तापर्यंत 57 लाख नोंदी सापडल्याच ना, याचा अर्थ मराठा समाज ओबीसीतच आहे, तरी तू म्हणतो ओबीसीत येऊ नका. ही कोणची नियती? आम्ही मिळवलं आहे, ते मिळवणार आहेत. तू विरोध करत राह, तुला आरक्षण ओबीसीतून पूर्ण मराठ्यांना घेऊन दाखवून एक ना एक दिवस.
मात्र कारण सरकारने तर सांगितलं की ते आरक्षण टिकेल, आम्ही त्याबाबतचा प्रयत्न देखील करू.
आत्ता नोकर भरतीत पोरांना ते घेता येत नाही. आजचा विषय सांगतोय तुम्हाला, 10% कशाला दिलं आहे ते?
नुसते निवडणुकीत निवडून येण्यासाठी. आणि गोरगरिबांचे पोरं आईबापाने रात्रंदिवस कष्ट करून पोरं शिकवलेत, त्या पोरांना आज नोकर भरती त्याचा उपयोगसुद्धा करता येत नाही. आजच्याच विद्यार्थ्यांचे फोन आहेत.
मुख्यमंत्र्यांनी समाजाची डोळ्यात धुळफेक केली असं म्हणायचं का मग?
सगळ्यांनीच ते सगळे सारखेच आहेत, ते तिघं पण.
हम्म.
त्या तिघांनी बनून षडयंत्र केलेलं आहे.
हम्म.
मराठ्यांना 10% द्यायचं आणि मराठ्यांच्या पोरं पुन्हा बरबाद करायचे.
हम्म. हम्म.
आता सारथीच्या पोराच्या 1,500 पोरांचा प्रश्न आहे.
हम्म.
आता भरतीत जवळपास लाखो पोरांनी अर्ज केले, ते 10% घेता येत नाही त्यांना.
हम्म. हम्म.
आज पोरांचे फोन होते, आम्हाला ते 10% नाही घेता येत. कशाला दिलं आहे? देताय कशाला? किती दिवस फसवणूक करणार? मराठ्यांच्या मताची भीती नाही यांना, बाकीच्यांच्या मताची भीती म्हणून मराठ्यांना मिळत नाही.
हम्म.
मराठ्यांनी एक काम करणं गरजेचं आहे, निवडणुकीला उभा राहण्यापेक्षा पाडण्यासुद्धा विजय.
हम्म. हम्म.
यांना पाडा, हे दोघंही कामाचे नाही आहेत, पाडा यांना, पाडणारे बना.
हम्म.
आणि पुढच्या विधानसभेला जर यांनी 6 जूनपर्यंत मराठ्यांना आरक्षण नाही दिलं तर देणारे बना.
हम्म.
विधानसभेत सगळ्या मराठ्यांनी आणि इतर धर्माच्या गोरगरिबांनी सगळ्यांनी एकत्र येऊन देणारं बनायचं.
प्रकाश आंबेडकरांच्या उमेदवाराला तुमची साथ असेल का मग?
निवडणुकीत मायबाप समाजाला अधिकार आहेत सगळे, काय करायचं फक्त एकच वळं पण विसरू नका आपल्या आई बहिणीवरचे
हम्म. हम्म.
आणि पाडणारं पण बना. कुणाला मी सांगतानाच सांगितलं तुम्हाला, ज्याला निवडून आणायचं त्याला आणा, ज्याला पाडायचं त्याला पाडा, फक्त तो सगळ्या सोयऱ्याच्या अंमलबजावणीच्या बाजूने आणि मराठा आणि कुणबी एकच आहे या कायद्याच्या बाजूनं बोलणारा असावा. कारण पाडण्यासुद्धा खूप मोठा विजय, पाडणारेसुद्धा बना आणि विधानसभेत देणारे बना. ओबीसी आरक्षणात तुम्ही मराठ्याला येऊ नका म्हणता, तुमचं ओपनच्या मतदारसंघात काय मग? तुमचं ओपनच्या मतदारसंघात काय? मराठ्यांना ओबीसी आरक्षणात जर यायचं असलं तर येऊ नका. ओपनच्या मतदारसंघात काय आहे तुमचं? कॅनडात उभा राहा ना तिकडं, फ्रान्सला फ्रेन्सला जाऊन तिकडं काय आहे तुमचं? म्हणजे काय नियत आहे तुमचे बघा ना. मराठ्यांच्या ओपनच्या मतदारसंघात उभा राहायला चालतं, फक्त ओबीसी आरक्षणात मराठ्यांनी यायचं नाही. म्हणजे चारही बाजून तुम्हालाच वार पडायचं. बघा उमेदवार शोधून तुम्ही ओपनच्याच मतदारसंघात सगळे राहू नका ना. मराठ्यांना ओबीसी आरक्षणात येऊ नका म्हणताय, ओपनच्या मतदारसंघात येता कशाला? भिकता मागायलाच लागते शेवटी, भिकता मागायलाच लागते शेवटी.